नमस्कार, कसे आहात सगळे? सगळ्यात आधी आज मी तुम्हाला एक धक्कादायक अनुभव सांगणार आहे, जो एका पेशंटने माझ्याशी शेअर केलेला आहे. आता रिसेंटलीच एक पेशंट तिच्या वडिलांसोबत ओ पी डीमध्ये आली होती. मी जेव्हा तिला तिचा त्रास विचारला तेव्हा ती डायरेक्ट रडायलाच लागली. तेव्हा तिच्या वडिलांनी सांगितले की एक वर्षापूर्वी तिचे लग्न एक चांगल्या सुशिक्षित घराण्यातली मुलाशी झाले होते. मुलगा चांगल्या पोस्टवर होता. लग्नानंतर सहा महिन्यांनी घरात समजले की मुलीची पाळी जरा अनियमित वाटते. यासाठी ते लगेचच तिला डॉक्टरांकडे घेऊन गेले. आता त्या डॉक्टरांनी तिला तपासले, सोनोग्राफी केली, काही टेस्ट केल्या आणि सगळ्यांना सांगितले की मुलीला पी सी ओ डीचा त्रास आहे म्हणून पाळी अनियमित आहे. बाकी माहिती देखील त्यांनी दिली. डॉक्टरांनी सविस्तरपणे पी सी ओ डी म्हणजे काय वगैरे ह्या सगळ्या गोष्टींची कल्पना दिली, परंतु घरच्यांनी डॉक्टरांचं न ऐकता मनात वेगळ्याच शंका घेतल्या होत्या. सगळे घरी आल्यानंतर मुलीला त्या सगळ्यांनी विचारले की तुला हा आजार कधीपासून होता, जर होता तर तू आम्हाला सांगितले का नाही? यावरून मुलीला त्रास सुरू झाला. हळूहळू त्रास वाढत गेला आणि त्रास सहन न झाल्याने मुलीने ही गोष्ट वडिलांना कळवली. तर वडील मुलीकडे गेले आणि तिच्या सासरच्यांना भेटले. तिच्या सासरच्यांनी सांगितले की आता तिला मूलबाळ होणार नाही आहे, त्यामुळे आम्हाला आता घटस्फोट हवा आहे. सासरच्यांनी असं सांगितल्यानंतर आता मी माझ्या मुलीला तुमच्याकडे घेऊन आलो आहे, आता तुम्हीच बघा आणि सांगा की खरंच हिला दिवस राहणार नाही आहेत का? हे सगळं ऐकून मला फार वाईट वाटले. तुम्हाला हे सगळं सांगण्यामागे माझा एकच हेतू आहे की आजकाल P C O D P C O D याचा इतका गाजावाजा सुरू आहे की ज्या लोकांना याची संपूर्ण माहिती देखील नाही ते त्याचा अर्धवट अर्थ लावून चुकीचे निष्कर्ष काढतात आणि मुलीच्या संसाराशी देखील खेळणं सुरू होतं. या मुलीला मी काय ट्रीटमेंट दिली, पुढे तिला प्रेग्नन्सी राहिली की नाही हे व्हिडिओच्या शेवटी मी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पी सी ओ डी हा प्रकार एकदम सोप्या भाषेत मी आज समजून सांगते. पी सी ओ डी हा खरं तर एक शॉर्ट फॉर्म आहे. P for poly, C for cystic, O for ovarian and D for disease, म्हणजेच पॉलिसिस्टिक ओव्हॅरियन डिसीज. आता पॉली म्हणजे काय तर अनेक, एकापेक्षा जास्त म्हणजे अनेक. सिस्टिक म्हणजे गाठ किंवा पाण्याच्या बुडबुड्यांप्रमाणे असणारं स्ट्रक्चर. ओव्हॅरियन म्हणजे जे ओव्हरीमध्ये असतं ते ओव्हॅरियन म्हणजेच अंडाशयात. पुढचं आहे डिसीज. डिसीज म्हणजे आजार किंवा सिम्पटम्सचा समूह. तुम्हाला आता अंदाज आला असेल की अंडाशयामधील एकापेक्षा जास्त असणाऱ्या गाठींना पी सी ओ डी म्हणतात. या गाठी किंवा अंडाशयाला असणारी सूज किंवा हे पाण्यासारखे बुडबुडे तयार कसे होतात, म्हणजेच आपल्याला पी सी ओ डी कसा होतो ते बघूयात. मी ओ पी डीमध्ये पेशंटला ज्या भाषेत सांगते त्याच भाषेत तुम्हालाही सांगणार आहे. बघा तुम्हाला समजायला सोपं वाटतंय का? आता असं समजा की आज पाळीचा पहिला दिवस आहे. आता चार दिवस ब्लिडिंग होणार, बरोबर?
आता पाळीच्या या पहिल्या दुसऱ्या दिवसापासूनच अंडाशयातील बीज वाढायला सुरुवात होते. ती सुरुवातीला खूप प्रमाणात असतात, परंतु छोटी छोटी असतात. आता जसे जसे दिवस पुढे सरकतील तशी त्यांची साईज हळूहळू वाढायला लागते. सातव्या ते आठव्या दिवसानंतर त्या सर्व बीजांपैकी जे बीज हेल्दी वाटते असे एक किंवा दोन बीज शरीराकडनं निवडले जातात आणि पुढे तेच योग्य प्रमाणात वाढतात. यासाठी त्यांना एफ एस एच नावाचा हार्मोन मदत करतो. उरलेले बीज कोमेजतात किंवा तसेच राहतात. म्हणजे आता पिक्चरमध्ये फक्त हे दोन बीज आहेत, बरोबर? आता मी हे तुम्हाला एक्झाम्पल म्हणून दोन बीज सांगितले. कधी एकच तयार होणार, कधी दोन तयार होणार, तर कधी तीन तयार होणार. परंतु आता हे जे बीज आहे ते अकरावे ते बाराव्या दिवसापर्यंत पूर्ण मॅच्युअर्ड म्हणजेच परिपक्व होतात. नंतर बाराव्या दिवसाच्या आसपास, मग तो कधी अकरावा असेल तर कधी तेरावा असेल तर कधी चौदावा असेल, या दिवसाच्या आसपास शरीरामध्ये एल एच नावाचा एक हार्मोन सिक्रेट होतो आणि तो त्याच्या पीक लेवलला जातो. तो या बीजाला फोडण्याचं काम करतो. आता या बीजामध्ये एक अंड लपलेलं असतं आणि त्याभोवती पाण्याप्रमाणे द्रव असतो. ज्या वेळेला एल एचची व्हॅल्यू त्याच्या पीक लेवलला असते त्यावेळेला हे बीज फुटते आणि त्यातून हे अंडे बाहेर पडते आणि ते नलिकांमध्ये ढकलले जाते. पुढे हेच अंडे ज्यावेळेला धातूसोबत त्याचे मिलन होते त्यावेळेला दिवस राहतात. आता ही झाली नॉर्मल प्रक्रिया. पण आता या प्रक्रियेमध्ये ज्यावेळेला सातव्या ते आठव्या दिवशी फक्त हेल्दी बीज वाढते, त्याऐवजी कोणतेही बीज परिपक्व वाढतच नाही आणि सगळे बीज अपरिपक्व अवस्थेतच असतात. आता जर बीज परिपक्व झालेच नाही तर ते फुटणारच नाही आणि फुटलेच नाही तर त्यातून अंडे बाहेर येणारच नाही. अंडे बाहेर आले नाही तर प्रेग्नन्सी राहणारच नाही. काय लागते का लिंक आता? हे न फुटलेले बीज संपूर्ण अंडाशयाला भरून टाकतात. त्यामुळे ज्यावेळेला सोनोग्राफी केली जाते त्यावेळी अंडाशयामध्ये गोळे गोळे असलेले स्ट्रक्चर दिसतात. म्हणजेच त्याला काही डॉक्टर अंडाशयाला सूज आली असं म्हणतात, तर काही गाठी झालेल्या आहेत असं सांगतात, तर माझ्यासारखे काही डॉक्टर पाण्याचे बुडबुडे असल्याचे स्ट्रक्चर दिसतात असे सांगतात. प्रत्येक डॉक्टरांची सांगण्याची पद्धत ही वेगवेगळी आहे. तरी नक्की काय होते हे आता तुम्हाला समजलं असेल असं मला वाटतं. हे बीज पुढे वाढत का नाही आणि या सुजेचे कारण काय आहे याचा सविस्तर व्हिडिओ मी लवकरच घेऊन येईल. परंतु हा पी सी ओ डी फक्त एक अंडाशयाची स्थिती आहे, यावरती ट्रीटमेंट उपलब्ध आहे. असे असंख्य पेशंट आहेत ज्यांची योग्य तपासणी करून निदान झाल्यानंतर त्यांना योग्य उपचार, पथ्य, दिनचर्या या गोष्टींनी त्यांना पॉझिटिव्ह बदल दिसलेला आहे. रोजच्या ओपीडीत येणाऱ्या दर दहा पेशंटमागे दोन ते तीन पेशंट्स हे पी सी ओ डीचे आहेत. पी सी ओ डी असणे म्हणजे ही फक्त एक मेडिकल कंडिशन आहे. ती पेशंट आई बनू शकत नाही असे अजिबात नाही आहे. मी तुम्हाला सुरुवातीला जी केस सांगितली त्या पेशंटचे पुढे काय झाले ते सांगते.
त्या पेशंटची हिस्ट्री घेताना मला लक्षात आले की तिच्या मागच्या तीन महिन्यातच जवळपास आठ ते नऊ किलो वजन वाढलेले आहे. तिचा आहार मात्र आधीसारखाच होता. म्हणजे या अचानकपणे वाढलेल्या वेट गेनला हार्मोन इनबॅलन्स हे कारणीभूत होतं. यासाठी मी तिचा हार्मोनल ॲसे करायचा निर्णय घेतला, परंतु पेशंट इतके अफोर्डेबल नव्हते. त्यामुळे पूर्ण हार्मोनल ॲसे न करता मी तिला दोनच तपासण्या सांगितल्या. एक म्हणजे सीरम प्रोलॅक्टिन आणि दुसरं म्हणजे टी एफ टी म्हणजेच थायरॉईडची हार्मोन तपासणी. आता रिपोर्ट्स आल्यानंतर तिचे सीरम प्रोलॅक्टिन वाढलेले आले आणि थायरॉईड मात्र नॉर्मल होता. आता सीरम प्रोलॅक्टिनची लेवल नॉर्मल होण्यासाठी मी तिला काही गोळ्या दिल्या आणि पुढील तपासणीसाठी बोलवले. पुढे तीन महिने ट्रीटमेंट चालू राहिली. त्यानंतर तिची पाळी नियमितपणे सुरू झाली. गोळ्या बंद केल्यानंतर देखील मी तिला तपासणीस बोलवलं होतं. त्यावरून तिने मला सांगितलं की पाळी आता नियमितपणे येते आहे, फक्त दोन ते तीन दिवस आधी किंवा नंतर अशी तारीख येत आहे. त्यानंतर तिचा घटस्फोट होऊन दुसरे लग्न देखील झाले. तिचे वडील लग्नाच्या चौथ्या महिन्यामध्ये माझ्याकडे येऊन गेले आणि पेढे देऊन गेले, कारण तिला दिवस राहिलेले होते. पेशंट मला अजून भेटायला आलेली नाही आहे. ज्या दिवशी येईल त्या दिवशी मी नक्की व्हिडिओ बनवून ही गुड न्यूज तुम्हाला सांगेल. हे सांगण्याचा मुद्दा असा की तिच्या शरीरातला अगदी छोटासा हार्मोनचे प्रमाण वाढलेले होते. ते प्रमाण योग्य मापात आल्यानंतर पाळी आपोआप नियमित झाली आणि प्रेग्नन्सी राहिली. तर फक्त पी सी ओ डी या शब्दाची भीती न बाळगता पी सी ओ डीमध्ये सुद्धा त्याला कारणीभूत घटक शोधणे आणि त्यावर उपचार करणे, पथ्य सांभाळणे हे गरजेचे आहे. त्यामुळे परत एकदा सगळ्यांना ठासून सांगते की पी सी ओ डी म्हणजे वंध्यत्व नाही. यासाठी योग्य उपचार पद्धती उपलब्ध आहेत. पी सी ओ डीची पेशंटसुद्धा आई बनू शकते. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझ्या या व्हिडिओमुळे एकाने जरी त्याचा दृष्टिकोन बदलला तरी माझा व्हिडिओ सार्थकी लागला असे समजेल. हा व्हिडिओ जर महत्त्वपूर्ण वाटला असेल तर लाईक करा आणि लोकांपर्यंत शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अरे हो, तुम्हाला एक सांगायचे राहिले की पी सी ओ डीबद्दल आपण एक प्लेलिस्ट बनवणार आहोत. या प्लेलिस्टमध्ये पी सी ओ डीबद्दलच्या छोट्या छोट्या ते मोठ्या शंकांपर्यंत सर्वांचं निरसन करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर भेटूया अशाच पुढच्या एका व्हिडिओमध्ये.